दुपारची वेळ होती. उन्हाचा चटका वाढला होता. भाजी बाजारात म्हणावी तशी गर्दी नव्हती. चैताली आपल्या भाजीपाल्याच्या दुकानावर बसली होती. पालेभाज्या वाळू नयेत म्हणून मधून मधून त्यावर पाण्याचा शिडकावा करीत गिऱ्हाईकांची वाट बघण्यात वेळ चालला होता. अलीकडेच चैतालीने नगरपालिकेकडून भाजी बाजारात हा 8 बाय 8चा गाळावजा ओटा भाड्याने घेतला होता. चैतालीचे आता बरे चालले होते. शेजारीच म्हादबाचा गाळा होता. चांगला पोरगा होता बिचारा. वेळेकाळी चैतालीला त्याचा आधार असायचा. चैताली म्हादबाला म्हणाली, "म्हादबा, आज काय धंद्याचं खरं दिसत नाही बुवा." म्हादबा चैतालीकडे वळत म्हणाला, "मावशे, तुला त्या दिवशीचं म्हणलं, आजकाल सांजेच्या वक्तालाच गिऱ्हाईक सुटतं, पण सांजेपोतेर तुला दम निघत नाही. सांजेला डबल धंदा होतोय." संध्याकाळी उशिरापर्यंत बाजारात थांबणे चैतालीला शक्य होत नसे. नुकतीच 12वीत नापास होऊन घरी बसलेली सुमी आणि पाचवीत शिकणारा गणवा दिवसभर घरात दोघेच असत. तरुण देखणी मुलगी छोट्या गणपाच्या भरवशावर घरी एकटी सोडायला तिचा जीव होत नसे. कोणाची वाईट नजर पडेल या भीतीने तिच्या जीवाचा थरकाप व्हायचा, पण इलाज नव्हता. चैतालीला दोनच मुलं होती. मोठी मुलगी सुमी 18 वर्षाची व धाकटा गणपा 10 वर्षाचा. सुमीच्या पाठीवर दोन मुलं होऊन वारली होती. अंधार पडायला सुरुवात झाली तसे चैतालीने दुकान आवरले. उरलेला माल ओट्याखालच्या मोकळ्या जागेत कोंबला. लोखंडी दरवाजाला कुलूप लावले आणि दुपारच्या जेवणाचा रिकामा डबा असलेली पिशवी हातात घेऊन घराकडे निघाली. चैतालीचे घर बाजारापासून 5-6 किलोमीटर दूर वस्तीवर होते. 10 बाय 10 फुटाच्या मातीत बांधलेल्या दोन खोल्या, छताला लोखंडी पत्रे, पुढे अंगण, अंगणात एक खाट टाकलेली, मागच्या मोकळ्या जागेत धुण्या भांड्यांसाठी जागा, अंघोळीसाठी आडोसा असलेली मोरी. मुख्य रस्ता संपून आता चैताली कच्च्या रस्त्यावरून झप झप घराकडे चालली होती. तिच्या रोजच्या सवयीचा रस्ता होता. दररोज हा कच्चा रस्ता लागला की चैतालीचं विचारचक्र सुरू होत असे. चैताली 10वीपर्यंत शिकलेली, पुढे ऐपत नाही म्हणून बापाने शाळेतून काढून टाकले. वयात आलेली मुलगी किती दिवस घरात ठेवायची? बापाने स्थळ बघायला सुरुवात केली होती. चैतालीने घरकामात स्वतःला गुंतवून घेतलं होतं. अशीच एकदा दुपारी चैताली दारात उभी होती. शेजारची कुसुम नवऱ्याबरोबर पहिल्यांदाच माहेरी येणार म्हणून शेजाऱ्यांकडे बरीच गडबड गडबड धावपळ सुरू होती. बऱ्याच दिवसांनी कुसुम भेटेल म्हणून चैतालीही थोडा वेळ ओट्यावर रेंगाळली. तेवढ्यात एक पांढरी गाडी शेजारच्या घरापुढे थांबली. गाडीतून कुसुम व तिचा नवरा दोघेही उतरले. कुसुमचा नवरा छान रुबाबदार होता. तिनेही छान सुंदरशी साडी नेसलेली होती. डोळ्यांवर गॉगल लावलेला होता. गाडीतून उतरलेली ती कुसुम आहे यावर चैतालीचा विश्वासच बसेना.
इतकी ती छान दिसत होती. कितीतरी वेळ चैताली त्या लक्ष्मी नारायणसारख्या जोड्याकडे एकटक बघत उभी होती. आपलेही लग्न होईल, आपणही कुसुमसारखे माहेरपणासाठी नवऱ्याबरोबर अशाच गाडीतून येऊ, कसा असेल आपला नवरा, होणारा नवरा, कसे असेल आपले घर, असे अनेक विचार तिच्या मनात रुंजी घालत असत. कितीतरी वेळा ती आपल्या भावी आयुष्याची स्वप्ने बघण्यात रंगून जात असे. वडिलांनी एक स्थळ आणले. मुलगा चांगला होता. हाडापेराने मजबूत, उंचापुरा, गव्हाळ रंगाचा. दोघेच भाऊ होते. हा धाकटा. 4-2 एकर शेती होती. लोक चांगले होते. चैतालीने होकार दिला. बापाने ऐपतीप्रमाणे चांगले लग्न करून दिले. चैतालीची लग्नाची पहिली रात्र तिच्या आयुष्यातील एक खास क्षण होता, ज्याचं तिने मनात अनेकदा स्वप्न पाहिलं होतं. लग्नाच्या धावपळीत ती इतकी दमली होती की तिच्या मनात आलेलं उत्साहाचं वादळही शांत झालं होतं. ती नव्या आयुष्याचा विचार करत बेडवर बसली होती. तिचा कोमल चेहरा गुलाबी पडला होता आणि मनात एक धगधग चालू होती. तिने कधीच कोणत्या पुरुषाचा स्पर्श अनुभवला नव्हता. ती नवऱ्याच्या आगमनाची वाट पाहत होती. रात्री 11 वाजले. दार उघडण्याचा आवाज आला आणि तिच्या नवऱ्याची पावलं आत आली. त्याने आतून दाराला कडी लावली आणि तिच्या हृदयाची धडधड वाढू लागली. एक वेगळं रोमांचक अस्वस्थपण तिच्या मनात पसरलं होतं. त्या गडद प्रकाशात तिचं सुंदर रूप अजूनच खुलून दिसत होतं. तिचा नवरा तिच्याजवळ आला. हळूवार त्याच्या हातांनी तिचा हात हातात घेतला आणि तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला, चैताली, मी खूप भाग्यवान आहे की तू माझ्या आयुष्यात आली आहेस. मला माहीत आहे तुझ्या मनात खूप काही विचार येत असतील, पण तू काळजी करू नकोस. त्याचे शब्द तिला थोडेसे शांत करतात, परंतु आतली धगधग अजूनही कमी झालेली नव्हती. तो तिच्या अधिक जवळ येतो आणि तिच्या केसांशी खेळायला लागतो. त्याच्या स्पर्शाने ती एकदम थोडीशी सावरली, पण एक हळूवार भावना मनात दाटली. हळूहळू तो तिला जवळ ओढतो आणि तिच्या मऊ गालांवर आपले ओठ ठेवतो. चैतालीच्या शरीरात एक विलक्षण संवेदना पसरते. तिच्या आयुष्यात पहिल्यांदा कोणाच्या स्पर्शाने तिला असे काहीतरी अनुभवायला मिळत होते की ती एक क्षणासाठी थोडी घाबरली, पण त्याच्या प्रेमळ स्पर्शाने तीही त्याला मिठीत घेतली. त्याने हळूहळू तिला आपल्या बाहुपाशात घेतलं आणि तिच्या ओठांवर पहिलं चुंबन केलं. तो चुंबन इतकं सौम्य आणि प्रेमळ होतं की ती त्या क्षणात हरवून गेली. त्या शांत खोलीत दोघांची हळूवार नजर एकमेकांत गुंतली होती. दोघांचं हृदय एकमेकांशी संवाद साधत होतं आणि त्या शांततेत प्रेमाचे संगीत गुंजत होतं. चैतालीने देखील त्याला हळूवार मिठी मारली. त्याच्या शरीराच्या उभेत ती स्वतःला विसरून गेली. ती नवऱ्याच्या बाहुपाशात पूर्णपणे सामावून गेली होती. ती आता स्वतःला त्याच्याप्रती पूर्णपणे समर्पित करत होती. त्या रात्री दोघांनी एकमेकांच्या प्रेमात हरवून जाऊन नवीन आयुष्याची सुरुवात केली. चैतालीचा संसार सुरू झाला. सुमीचा जन्म झाला. 4-5 वर्ष आनंदात गेली. पुढे 2 वर्ष सतत पावसाने ओढ दिली. शेतीचं उत्पन्न घटलं, कर्जाचा बोजा वाढला. शेतीची जबाबदारी मोठ्या भावावर सोपवून चैतालीच्या नवऱ्याने वीट वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर ड्रायव्हरची नोकरी धरली आणि इथेच चूक झाली. दोघांनी मिळून घेतलेला निर्णयही चुकीचा ठरला. नोकरीबरोबरच वाईट संगत मिळाली. नवऱ्याला दारूचे व्यसन लागले. दारूच्या पूर्ण आहारी गेला. दिवस रात्र त्याला दारूशिवाय चैन पडत नव्हती. सगळा पगार दारू पिण्यात खर्च करू लागला. घरात चैतालीची ओढाताण होऊ लागली. मुलांची आबाळ होऊ लागली. 2-2 दिवस हातातोंडाची गाठ होईना. आपण काहीतरी काम करावे म्हणजे थोडे पैसे मिळतील, थोडे बरे चालेल या विचाराने चैतालीने काम शोधायला सुरुवात केली. योगायोगाने महात्माची भेट झाली. तो बाजारात भाजी विकत असे. आपणही थोडी थोडी सुरुवात करावी म्हणून चैतालीने बाजारात येथे जेथे जागा मिळेल तेथे बसून भाजी विकायला सुरुवात केली. हळूहळू जम बसला. घर जवळ आले होते. चैतालीचं विचारचक्र थांबलं. 200 पावलांवर घर होतं. अंगणातला दिवा चालू होता. खाटेवर गणपा अभ्यास करीत बसला होता. आईची चाहूल लागताच गणपा अंगणाच्या कोपऱ्यापर्यंत पुढे आला. चैताली जवळ येताच म्हणाला, आये, ह्या सुमीला काही सांगून ठेव बरं का. तू घरी नसल्यावर मला सारखं सारखं काही बाही आणायला बाहेर पाठविती. आता मी नाही तिचं ऐकणार. जा, अभ्यास करीत बसला तर म्हणती गोप्याच्या घरी जा अभ्यासाला. मी नाही जाणार गोप्याकडे. लाडाने गणपाच्या डोक्यावर हात फिरवीत चैताली म्हणाले, आल्या आल्या झाली का तुमची सुरुवात? का गं सुमे, का त्रास देती लेकराला? असं बोलून चैताली घरात गेली. आत बघते तर सगळीकडे पसारा पडलेला होता. चैताली चिडून गेली. सुमे, हा पसारा आवरला नाही? अजून एवढी मोठी घोडी झाली, सगळ्या गोष्टी सांगाव्या लागत्यात का गं तुला? दिवसभरात इकडची काडी तिकडं करीत नाही. काय करतीस काय दिवसभर? मी मेली दिवसभर राबून येते आणि इथं बघावं तर कोणाला त्याचं काहीच नाही. वर आल्यावर हा पसारा आवरीत बसू? चैतालीचा राग अनावर झाला. ती मागच्या दारी गेली. मोरीवर खसाखस हातपाय धुतले आणि भाकऱ्या थापायला बसली. जेवण आटोपली. गणपाचा बाप अजून घरी आला नव्हता. चैताली थोडा वेळ नवरा येईपर्यंत पडावे म्हणून खाटेवर जरा लवंडली. सुमी गणपाला का बरं बाहेर पाठवीत असेल? तिला एकटीला घरात काय एवढे करायचे असते की गणपाची अडचण न्यावी? एकटे असताना तिला कोणी भेटायला तर येत नसेल ना? कोणी तिचा काही गैरफायदा घेणार नाही ना? अशा एक एक की अनेक प्रश्नांनी तिच्या मनात काहूर माजवले होते.
8-10 दिवसांपूर्वी अशीच संध्याकाळी चैताली घरी आली तेव्हा गणपा घरी नव्हता. सुमी एकटीच होती. चैताली मोरीवर हातपाय धुवायला म्हणून गेली तर मागच्या बाजूच्या अंधारातून कोणीतरी जाताना ओझरते दिसले. नीट बघितले पण नंतर कोणीच दिसले नाही. आपल्यालाच काही भास झाला असेल म्हणून चैतालीने दुर्लक्ष केले होते. सारखा विचार करून करून चैताली कमालीची अस्वस्थ झाली होती. कधी नव्हे ते आज तिला खूपच असुरक्षित वाटू लागले. संसार जणू तिचा एकटीचाच होता. नवऱ्याला कशाचीच काळजी नव्हती. तो आपल्या शौकापाण्यातच गुंग होता. अशा वेळी तरी नवऱ्याची साथ असावी, पण तीही नव्हती. आपलं नशीबच खोटं, त्याला कोण काय करणार? चैतालीने अश्रूंना वाट मोकळी करून दिली. सकाळी चैतालीने स्वतःचा व नवऱ्याचा दुपारच्या जेवणाचा डबा तयार केला. नवरा कामावर निघून गेला होता. तिने नेहमीप्रमाणे नवऱ्याला दारू न पिता व लवकर घरी परत येण्यास बजावले होते. बाजारात जाण्यास निघणार तोच बाहेर कोणी आल्याची चाहूल लागली. पदर सावरत चैताली अंगणात आली तर समोर दिनकरराव दिसले. दिनकर काका सासऱ्यांचे बालमित्र होते. मोठे बागायतदार होते. त्यांची सगळी मुलं शिकली सवरलेली होती. खातं पितं घर होतं. नोकर चाकरांचा राबता होता. फार दिवसांनी चैतालीकडे आले होते. सोबत एक तरुण होता. 23-24 वर्षाचा, गोरा, उंचपुरा, रुबाबदार, डोळ्यांवर बारीक काड्यांचा चष्मा, चॉकलेटी पॅन्ट, पांढरा शर्ट इन केलेला, पायात बूट. चैतालीने त्याला ओळखले नाही. दिनकर काकाकडे बघत चैताली म्हणाली, या काका, लई दिवसांनी आठवण काढली माझी. काका आढेवेढे न घेता म्हणाले, सोयरिकीच्या कामासाठी तुला भेटायला आलो पोरी. हा माझा नातू थोरल्याचा मुलगा, पदवीपर्यंत शिकलेला आहे. कलेक्टर कचेरीत नोकरी करतो. पगारही चांगला आहे. कलेक्टरच्या परीक्षाही देतोय. नोकरी करता करता याच्याकरिता तुझ्या सुमीचा हात मागायला आलो होतो. ते ऐकून चैताली सर्दच झाली. काय बोलावे हेच तिला कळेना. दाराआडून सुमी अंगणातलं बोलणं ऐकत होती. सुमीकरिता इतक्या पटकन असे स्थळ सांगून येईल असे चैतालीला स्वप्नातही वाटले नव्हते. चैताली बावरून म्हणाली, मी बापडी काय ठरवणार? गणपाच्या बाच्या कानावर घालते. आज उद्या कळवते तुम्हाला. काका पुढे म्हणाले, चैताली, तुझी सर्व परिस्थिती मला माहिती आहे. पण पोरी, तू काहीही काळजी करू नको. लग्नाचा सगळा खर्च आम्ही करू. दोन्हीकडून लग्न करून घेऊ. मग तर झालं. तू फक्त हो म्हण. काका हट्टालाच पेटले. गणपाच्या बापालाही समजावतो असे म्हणून चैतालीचा होकार घेऊनच गेले होते. सुमीची पसंती होतीच. महिन्याभरातच सुमीचं लग्न काकांनी थाटात करून घेतलं. कार्य व्यवस्थित पार पडलं. सुमी संसाराला लागली. सुमीचा पायगुण की काय पण 2 महिन्यातच जावई कलेक्टरची परीक्षा पास झाले.
प्रोमोशनवर दुसऱ्या गावात रुजू झाले. आज अचानक जावयाने माणसाबरोबर निरोप धाडला. सासऱ्यांना म्हणजे गणप्याच्या बापाला पुण्याची व्यसनमुक्ती केंद्रात भरती करवायची आहे. त्यांना उद्या कामावर पाठवू नका. आम्ही उद्या दुपारी त्यांना घ्यायला येतोय. ठरल्याप्रमाणे दारावर गाडीचा आवाज आला. चैताली, गणपा, गणपाचा बाप सगळेच अंगणाकडे धावले. दारात पांढऱ्या रंगाची लांब अलिशान गाडी उभी होती. जावई व सुमी गाडीतून उतरत होते. चैताली कौतुकाने त्या दोघांकडे बघत होती. चैतालीला ते लक्ष्मी नारायणाच्या जोडीसारखे भासत होते. सुमीला लग्न मानवलं होतं. छान दिसत होती. ती सुंदरशी सिल्कची साडी नेसली होती. तिच्या गोऱ्यापान रंगावर ती साडी खूपच खुलून दिसत होती. क्षणभर ती आपली सुमी आहे हे चैतालीला खरेच वाटेना. आपली सुमी इतकी सुंदर दिसू शकते यावर तिचा विश्वासच बसेना. आयुष्यभर संसाराचा गाडा ओढता ओढता पोरीकडे डोळे भरून पाहायलाही तिला फुरसत झाली नव्हती. जेवण झाली, गप्पा गोष्टी झाल्या. मागच्या दारातून जाताना ओझरत दिसलेला तो तिचा जावई होता अशी कबुली दोघांनी दिली. दोघांचे आधीपासूनच सूत जमले होते. सुमीला हवा तोच नवरा मिळाला होता. दोघेही एकमेकांना जीव लावत होते. त्यांच्या संसारात सुखी होते. दुपारीच दोघेही परत जायला निघाले. जाताना गणपाच्या बापाला घेऊन गेले होते. दारूचं व्यसन पूर्ण सुटल्यावरच आता त्याला परत पाठवणार होते. सुमी आली त्या रस्त्याने परत निघून गेली. चैताली कितीतरी वेळ दरवाजाला टेकून सुमीची गाडी गेली त्या रिकाम्या रस्त्याकडे बघत उभी होती. काबाड कष्ट करून फुलासारखं जपत लहानाची मोठी केलेली मुलं त्यांच्या संसारात सुखी असतील तर आईला यापेक्षा जास्त ते काय हवं असतं? चैतालीला कृतार्थ झाल्यासारखं वाटलं. चैताली भरून पावली होती. खतपाणी घालून कष्टाने वाढवलेल्या झाडाला गोमटी फळं लागलेली बघून व्हावा तसा आनंद तिला झाला. आनंदाश्रूंना पापण्यांवर जागा पुरेनाशी झाली. ते गालावरून ओघळू लागले. गणपा कधी आईकडे तर कधी त्या रिकाम्या रस्त्याकडे बघत होता. काय झाले ते त्याला कळेना. तो हळूच आईच्या कमरेला बिलगत म्हणाला, आई, मी होईन का गं मोठेपणी दाजींसारखा कलेक्टर? चैताली लाडाने त्याचे केस कुरवाळत म्हणाले, होय रे माझ्या राजा, मन लावून अभ्यास केल्यावर का नाही होणार माझा गणपा कलेक्टर? धन्यवाद, धन्यवाद.